श्रोते हो, जसं तुम्ही कर्म करताना तसं तुमच्यासोबत होत असतं, कारण कर्म हे नेहमी परत येतं. तुम्हाला जर कोणी आनंद दिला तर तुमच्याकडे सुद्धा त्याहून दुहेरी आनंद येत असतोय. जर तुम्ही कुणाचं मन दुखावून आनंद मानलात तर तुम्हाला सुद्धा तितकीच वेदना भोगावी लागत असते. म्हणून श्रोते हो, जसं कराल तसं अनुभवाल. त्यामुळे शक्य तितकं चांगलं करत राहा. तुमच्यासोबत दुसरे कसे वागतात हे विसरून तुम्ही दुसऱ्यांशी कसं वागता यावर लक्ष द्या. कारण श्रोते हो, वाईट कर्म माणसाच्या पाठी जन्मोजन्मी लागलेलं असतंय आणि प्रत्येक जन्मात त्याचा हिशोब द्यावा लागत असतोय. कोणाला फसवून, खोटं कपट करून माणूस कधी शांततेनं जगू शकत नसतोय. कर्म ही अशी गोष्ट आहे की त्याचा परिणाम तुमच्या मुलांना सुद्धा भोगावं लागू शकत असतं. म्हणून श्रोते हो, लोभ, मत्सर, अहंकार सोडून नात्यांमध्ये प्रेम, आपुलकी ठेवा. कोणाकडे काय आहे किंवा काय नाही हे विसरून फक्त देवावर विश्वास ठेवा आणि मेहनत करत राहा. एक दिवस तुमच्याकडे जगातली सगळी संपत्ती असेल. फक्त श्रोते हो, मन शुद्ध ठेवा आणि माणुसकी ही जिवंत ठेवा.